गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर रुचा रुपनर आत्महत्या प्रकरणी आरोपी सूरज रुपनर यास अटक करावी ही मागणी समाजातील सर्व स्तरातून केली जात आली असून काल पंढरपुरातील डॉक्टर्सनी एकत्र येत सांगोला पोलीस ठाण्यात आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आलं होतं. सूरज रुपनर यास अटक करण्याबाबत सांगोला पोलिसांच्या कार्यपद्धतीबाबत देखील शंका उपस्थित करण्यात आली होती. तर आज इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सर्व डॉक्टर सदस्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख श्री सरदेशपांडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देत डॉक्टर रुचा रुपनर आत्महत्या प्रकरणाचा तपास सांगोला पोलीस ठाण्याकडून काढून घेत सीआयडीकडे सोपवा अशी मागणी केली होती. दरम्यान काल सायंकाळी आरोपी सु आरोपी सूरज रुपनरचे वडील भाऊसाहेब रुपनर यांना कोल्हापुरातील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तर आज सूरज रुपनर याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख श्री सरदेशपांडे यांनी आता माध्यमांशी बोलताना दिली आहे.
या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन सांगोला येथे गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणातले जे आरोपी आहेत सूरज रुपनवर आणि त्यांचे वडील भाऊसाहेब रुपनवर या दोघांनाही पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि याबद्दलची पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे. Thank you. आता ते कशाला?